माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माळशिरस तालुक्यामध्ये दमदार पावसामुळे काही ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. रेडे गावातील ओढा हा ओव्हरफ्लो होऊ लागला आहे. ओढे आणि नाले ओसंडून वाहत आहेत, तर रेडे गावातील ओढा हा ओव्हरफ्लो झाला आहे. बंधाऱ्यावरून पावसाचं पाणी ओसंडून वाहत आहे. त्या ठिकाणी जवळ असलेला वाहतुकीचा पूल देखील ही पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे माळशिरस तालुक्यात पूरसदृश स्थिती निर्माण होत आहे. नीरा नदीचा प्रवाह देखील वाढू लागल्यामुळे माळशिरस तालुक्यात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. रेडे गावातील ओढा ओव्हरफ्लो होऊ लागल्याने तेथील वाहतुकी देखील बंद तसेच विस्कळीत झाली आहे. नदीच्या प्रवाहातून पंचवीस हजार क्युसेकचा पाण्याचा विसर्ग येत असल्यामुळे हा ओढा ओव्हरफ्लो झाला आहे. या झालेल्या पूरसदृश स्थितीमुळे प्रशासन देखील अलर्ट मोडवर आला आहे. माळशिरस तालुक्यात झालेल्या पावसामुळे ही पूरस्थिती निर्माण झाल्याचं सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.